सन 1927 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथील गावात अस्पृश्य समाजाला पिण्याचं पाणीसाठी सत्याग्रह केले होते. या घटनेला आज दिनांक रोजी 97 वर्ष पूर्ण झालेत. महाड येथील चवदार तळा या ऐतिहासिक स्थळाला भेट देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मोठा जनसमुदाय येथे हजर राहतो. त्याचं औचित्य साधून मूल निवासी मुस्लिम मंच, Sambhaji brigade, Bhim army, Bahujan Ekta mission, regional Christian society आणि महाड येथील मुस्लिम समाज बांधवांचे वतीन रोजा इफ्तारीचा कार्यक्रम आयोजित केला होता. रोजा इफ्तार कार्यक्रमाच्या निमित्तानं मार्गदर्शन करताना मूल निवासी मुस्लिम मंचाचे अध्यक्ष अंजुम इनामदार यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज जयंती ते प्रेषित महम्मद पैगंबर जयंतीपर्यंत एकूण 6 महिने आमचं अभियान सुरू राहणार आहे. महाराष्ट्र 355 तालुका 36 जिल्ह्यात जाऊन सर्व समाज बांधवांमध्ये सलोखा निर्माण करणे व तसेच सर्वधर्मीय लोकांनी एकमेकाचा धर्माचा आदर करणे हे पवित्र काम पुण्यातून सुरू करण्यात आलं. या गोष्टीचा आम्हाला खूप अभिमान वाटतो की मौलाना हसरत मोहानी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकत्रित रोजा इफ्तार करत होते. स्मृती त्या क्षणाची, त्या रोजा इफ्तारची आठवण म्हणून अमन का कारवां अभियान अंतर्गत त्याचाच एक भाग म्हणून आज महाड येथे चवदार तळा या ठिकाणी रोजा इफ्तारीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, असं इनामदार यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलंय. महाराष्ट्र राज्य सरकारचे महाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाचे प्रमुख श्री जमदाडे साहेब, सामाजिक कार्यकर्ते अनंत कांबळे, पुणे येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मुश्ताक काझी, एकता मानव संघटनाचे अध्यक्ष सादिक शेख, उपाध्यक्ष पिंपरी चिंचवड शहर काँग्रेस कमिटी मेहबूब शेख, महाड येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते दिलदार पुरकर, हनीफ पुरकर व त्यांच्यासोबत असलेल्या अनेक कार्यकर्त्यांनी रोजा इफ्तार कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. सदर रोजा इफ्तारीचा कार्यक्रममध्ये महाराष्ट्रातून आलेल्या अनेक जिल्ह्यातील माता भगिनींचा मोठा सहभाग होता. विशेषतः मुंबईहून आलेल्या एका 90 वर्षीय ज्येष्ठ आजीनं रोजा इफ्तारीचं आयोजन करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना दुवा दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत असलेल्या मुस्लिम बांधवांच्या अनेक ऐतिहासिक कार्याची माहिती रोजा इफ्तारीचा कार्यक्रममध्ये पेश केली. Tejwarta news network, Pune.
मनुवाद्यांनी, फटवाद्यांनी, ब्राह्मणवाद्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना पाणीला स्पर्श करण्यासाठी मनाई केली होती आणि अस्पृश्य समाजाला, दलितांना या चवदार तळ्यामध्ये येऊन पाणी न पिलं पाहिजे म्हणून मनाई केली होती. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे MP मध्य प्रदेशहून या ठिकाणी आले, त्यांनी सत्याग्रह केला आणि हा हौद चवदार तळा सर्व धर्मियांसाठी त्यांनी खुला केला. हा एक खूप मोठा ऐतिहासिक दिवस होता. तसाच आपल्या या भूमीवर क्रांतीभूमीवर आपल्या सर्वांना माहिती आहे, ते सर्व लोकांनी या ठिकाणी मनाई केली होती की आपण मनुस्मृतीचा दहन करू नये म्हणून बाबासाहेबांना मनाई केली होती. अनेक लोक जे सोबत होते बाबासाहेबांचे ते पळून गेले होते घाबरून, कारण त्या टायमाला त्यांची तशी ताकद होती आणि त्या ताकदीला घाबरून सर्व लोक घाबरले होते. मात्र पठाण नावाचे एक परिवार याच भागात राहणारे ते उभे राहिले आणि त्यांनी सांगितलं, बाबासाहेब तुम्ही अजिबात घाबरू नका, माझी असलेली 10 एकरची जमीन मी तुम्हाला देतो आणि माझ्या जागेवर तुम्ही मनुस्मृती दान करा. तो एक ऐतिहासिक क्षण आपल्या सर्वांना लक्षात ठेवायचा. आणि तिसरा क्षण जे आहे, आपण या ठिकाणी आमच्या बॅनरवर तुम्ही पाहिलेला असाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मौलाना हसरत मोहानी, भारतातील सर्वात मोठे मौलाना जे वेस्ट बंगालला, पश्चिम बंगालमध्ये राहतात, ते मौलाना बाबासाहेब यांना त्यांनी निमंत्रण दिलं आणि सांगितलं की बाबासाहेब ठीक आहे, मनुवादी तुम्हाला पाणी पिऊ देत नसेल तर तुम्ही आमच्यासोबत जेवायला या, असं त्यांनी निमंत्रण दिला होता. आणि बाबासाहेब पश्चिम बंगालमध्ये मौलाना हसरत मोहानी यांच्यासोबत जेवण करताना, रोजा इफ्तार करतानाचा तो फोटो आम्ही तिथं लावलेला. तोच फोटोचा क्षण लक्षात ठेवण्यासाठी, तोच आठवण ठेवण्यासाठी आज आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने, तुमच्या सर्वांच्या साक्षीने, तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये तो क्षण आठवण यावा, तो वेळ आपल्या सर्वांच्या लक्षात राहिली पाहिजे म्हणून हा एक रोजा इफ्तारचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण सर्व या ठिकाणी रोजा इफ्तारच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित झाला, मला खूप आनंद आहे, कारण हा एक ऐतिहासिक क्षण आहे आणि हा कार्यक्रम आपल्या बार्टीच्या ऑफिस समोर होत आहे. बार्टीचे अधिकारी मला वाटतं ते खूप त्यांनी स्वतःहून मला सांगितलं, अंजुमभाई तुम्ही एक ऐतिहासिक कार्यक्रम घेता, आमच्या ठिकाणी तुम्ही येऊन घ्या. हा एक ऐतिहासिक कार्यक्रम आहे, त्याचा नोंद सुद्धा होणार आहे, राष्ट्रीय पातळीवर त्याची नोंद होणार आहे. कारण आजपर्यंत या ठिकाणी राहणारे अनेक लोक आहेत, आजपर्यंत महाडमध्ये मला वाटतं रोजा इफ्तारचा कार्यक्रम असा जाहीर इथं इतर बांधवामध्ये झाला नसेल आणि ते आपण सर्वांनी महाडवासियांनी आणि आम्ही लोकांनी ते प्रयत्न केले, आपण सर्वांनी त्याला साथ दिली, त्याबद्दल तुमच्या सर्वांचा धन्यवाद. या ठिकाणी महाड भागातील आमचे मुस्लिम बांधव, सामाजिक कार्यकर्ते आणि पुरकर साहेब ते आलेले आहेत, तेही मार्गदर्शन करतील. एक 3 मिनिटाचाच वेळ राहिलेला आहे. 3 मिनिटाचा वेळ झाल्यानंतर आपल्या सर्वांना एकत्रित सामूहिक रोजा इफ्तार करायचा आहे.